नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नुकतेच नागपूर येथे एकोणचाळीस आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. पक्षनिहाय मंत्र्यांची यादी पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. यामध्ये भाजप पक्षाकडून चंद्रशेखर बावनकुळे, पंकज भोयर, पंकजा मुंडे, नितेश राणे, शिवेंद्र राजे भोसले, अतुल सावे, माधुरी मिसाळ, मंगलप्रभात लोढा, चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, राधाकृष्ण विखे पाटील, जयकुमार रावल, मेघना बोर्डीकर, गणेश नाईक, संजय सावकारे, अशोक उईके, आशिष शेलार, आकाश फुंडकर आणि जयकुमार मोरे आदी आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. तर शिवसेना शिंदे गटाकडून संजय राठोड, प्रकाश आबिटकर, दादा भुसे, उदय सामंत, गुलाबराव पाटील, शंभूराजे देसाई, आशिष जयस्वाल, भरत गोगावले, प्रताप सरनाईक आणि योगेश कदम या आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून आदिती तटकरे, अनिल पाटील, हसन मुश्रीफ, बाबासाहेब पाटील, नरहरी झिरवाळ, मकरंद पाटील आणि दत्ता भरणे या आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. सदर एकोणचाळीस मंत्र्यांची यादी वाचण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून सविस्तर मंत्र्यांची यादी वाचू शकता. धन्यवाद.